वर्ग असेल, त्याच्यानंतर इतर सगळे लोक असतील, परंतु आम्हाला ही दरवाढ मान्य का नाही? कारण एसटी ही सर्वसामान्य माणसाची जलवाहिनी आहे. ही लाल परी सर्वसामान्य माणसाच्या घरामधली दैवत आहे. तर कुठेही प्रवास करायचा असला तर एसटीनीच सुरक्षित आहे, एसटीनीच जाणं चांगलं आहे. आणि यामध्ये तुम्ही जी दरवाढ केलेली आहे ही अत्यंत घाण पद्धतीची पंधरा टक्केची आहे. सर्वसामान्य माणसाच्या खिशाला तुम्ही जो कात्री कात्री लावण्याचा प्रकार केलाय, विश्वकर्मा जी त्यांची त्यांच्यामध्ये जी तुम्ही वाईट गोष्ट ही आणली आहे की प्रत्येक शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. आपल्या घरातले दोन दोन पाल्य जर असतील तर त्यांना तुमची पंधरा टक्क्याची दरवाढ करून मुलगा किंवा मुलगी शिकवणं अतिशय वाईट गोष्ट आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांचा पहिल्यांदा आम्ही या खेड तालुका शिवसेनेच्या वतीनं तुमचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो आणि ही दरवाढ तुम्ही थांबवावी ही सुद्धा जनमानसाच्या सर्वसामान्य माणसाच्या वतीनं तुम्हाला आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता बसमध्ये ना छोटे छोटे मुलं आहे, रडताय. आता माझी मुलगी आजारी आहे.
अहो बरोबर आहे, दहा मिनिटं सुद्धा तुम्ही देऊ शकत हे सगळं तुमच्यासाठी.
नाही, दहा मिनिटं नाही, तुम्ही सगळं व्यवस्था करा.
हा, मग यांच्यासाठी यांनी यांनी जरा असं जर केलं तुम्ही आम्हाला
नाही नाही, आम्हाला आम्हाला पूर्वकल्पनाच नाही की इथं काय आहे काय नाही. आम्ही लांबून आलेलो आहे.
नाही, बरोबर आहे.
सर्व पदाधिकारी, शिवसैनिक आणि सर्व खेड तालुक्यातील आम जनतेच्या माध्यमातून युती सरकारनं या ठिकाणी पंधरा टक्के भाडेवाढ एस टीला केलेली आहे आणि ही भाडेवाढ खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला न परवडणारी आहे. मुळातच एस टीची सेवा या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वसामान्य ग्रामीण भागामध्ये जाण्यासाठी असते आणि या एस ट्यांची अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था आणि प्रशासकीय कारभार, त्याचबरोबर या ठिकाणी एस टी वाहनतळाच्या सुद्धा दुरवस्था आहे. कोणत्याही स्वरूपाच्या सुखसोयी नसताना सुद्धा या ठिकाणी नव्यानं एस ट्या सुद्धा महामंडळाच्या माध्यमातून बस स्थानकांना मिळत नाही आणि ग्रामीण भागातील मुलांना, मुलींना, ज्येष्ठांना आणि अनेकांना या ठिकाणी या गोष्टीला सामोरं जावं लागतं आणि तरी सुद्धा या ठिकाणी महामंडळाच्या माध्यमातून राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये पंधरा टक्क्याची भाडेवाढ या ठिकाणी केलेली आहे. खऱ्या अर्थानं ही भाडेवाढ पूर्णपणे चुकीची आहे. कोणत्याही स्वरूपाची भाडेवाढ या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न परवडणारी आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष चक्काजाम आंदोलन प्रत्येक तालुक्यामध्ये चालू आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा विचार करून आज या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. त्यामध्ये जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, त्याचबरोबर शिरूर तालुक्याचे तालुका प्रमुख, सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि खेड तालुक्यातील सर्वसामान्य आम जनता यामध्ये सहभागी झालेले आहे. मला शासनाला एवढंच सूचित करायचंय की या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं आणि शिवसेना पक्षाचा पाईक या नात्यानं खऱ्या अर्थानं ही दरवाढ आपण मागं घ्यावी आणि दरवाढ मागं घेऊन या एस टीचा प्रवास सर्वसामान्यांना या ठिकाणी सुखकर करावा आणि त्या माध्यमातून आपणाला या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या एकच भावना आहेत की आपण ही भाडेवाढ मागं घ्यावी आणि सर्वांना न्याय द्यावा, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. उपस्थित या ठिकाणी शासनाचे धन्यवाद. खरं तर या चक्काजाम आंदोलनामध्ये अनेक पत्रकार बांधव उपस्थित आहेत, त्यांच्याशिवाय प्रसिद्धी मिळत नसते. उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या माध्यमातून ही बातमी या ठिकाणी करतो, स्वागत करतो आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रशासनाच्या वतीने पी आय साहेब या ठिकाणी निवेदन स्वीकारतात, मी त्यांना विनंती करतो.